वा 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 वा, असा अद्रक मारके चाय बनवतो ना की त्या दिल खुश झाला पाहिजे. वा ताज वा, अद्रकवाला.
अरे, तुझा चहा होतोय की नाही? किती वेळ चाललंय तुझं हे?
हा का, हा का, होते होते. हा का, आता अद्रक टाकलं ना मी.
हं? अरे हे काय किती पसारा करून ठेवलाय, सगळं आलं ना सांडवून ठेवतो. हा आल्याचा डबा हा इथेच ठेवायचा. हे दूध फ्रीज मधून काढायचं ते तिथेच विसरतोस, दुपारभर संध्याकाळभर दूध तिथेच. मला जेव्हा जेव्हा बाहेर जायचं असतं ना तुझा ओट्यावरती पसारा. मी आवरलं होतं ना ओटा सगळा.
अगं मी करीन साफ, नाही म्हटलो का मी? पण काय मग चहा तर उद्या चहाचा आनंद घ्या, त्याच्यानंतर साफ करायचंच आहे ना.
वेळच्या वेळेवर व्हायला हवं, नाहीतर नुसतं बोलणं असतं, नंतर मलाच करायला लागतं.
अगं प्रत्येक अगं प्रत्येक गोष्टीची वेळ तू कशाला ठरवतेस? माझ्या वेळेप्रमाणे हे चहा बी आनंद घेतल्यानंतर पुसू, नाही म्हणालो का मी?
नुसतं बोलता, काहीही करत नाही, नंतर मलाच करायला लागतं, म्हणून मी सांगायला आले.
तूच कर चहा, मरू दे.
हा, काही सांगितलं ना की लगेच ह्यांना राग येतो आणि मग असा पळपुटेपणा करायचा, काम टाकायचं. मी कशाला करू चहा? आता कशाला गेलास पळून? हा, हे आवर आणि मग जा ना. काय ते राग आला लगेच त्याला.
तू चालला.
राग राग ना नंतर आण, आधी आवर आणि मग तुझा राग काय तो आण.
कटकट कटकट कटकट, कुठल्या गोष्टीचा आनंद घेऊनच देत नाहीत. काय मला कळत नाही संसारात नाही बायकांना कुठल्याही गोष्टीला आपल्या मनाप्रमाणे करूनच देत नाहीत. ते कानेटकरांचं नाटक आहे, लेकरे उदंड झाली. ते काय म्हणतात माहिती आहे का? शहाणीसुरती माणसं मुळी लग्न का करतात? शहाणीसुरती माणसं मुळी लग्नच का करतात? आणि जाणून बुजून संसाराच्या खड्ड्यात का पडतात? पडा खड्ड्यात, त्याच्या आईला मरू दे काय.
काय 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 म्हणालास तू आत्ता? हा, शाणी सुरती माणसं लग्न का करतात? लग्न करतच नाही ती. बघ ना, रतन टाटा, अटल बिहारी वाजपेयी, स्वामी विवेकानंद ह्यांनी कधी लग्न केली आहेत का? त्यांनी नाही लग्न केली. ती शाणी सुरती माणसं. तुम्ही नाही, तुम्ही खड्ड्यात पडायचंच असतं म्हणून करता लग्न. हा, हो हो हो,
खड्डा तुम्ही खणा. हा, बडबड नको करू का.
आम्ही नाही खड्डा खणत, तुम्हीच तुमचा खणलेला असतो.
हा हा हा, हो बर, ते बरोबर बरोबर, तुझं सगळं बरोबर आहे.
तुम्हाला काही पटेल तर शपथ ना. बायकांचं सगळं चुकीचंच असं तुम्ही मानूनच चाललेलं असता की बायका चुकीच्या.
हां, नाही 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 नाही, असं काय नाही. हे आता बघतो. कंटाळा बाबा कंटाळा, सारखी कटकट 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 कटकट, भांडणं, वाद विवाद, याला काय अंतच राहिला नाही. खरंच लग्नाच्या काही वर्षानंतर बायका एवढ्या का बदलतात? हां, मला काही कळे नाही. हे कुठंच आहे मोठं. लग्न झाल्या झाल्या कसं असतं की अगदी इतका संसार सुखाचा आनंदाचा असतो की बायका आपल्याकडे इतक्या कौतुकाने बघत असतात, आपलं सगळं ऐकत असतात, म्हणजे आपण काय सांगतो ते ऐकत असतात, त्याच्या प्रत्येक गोष्टीत अभिमान वाटत असतो त्यांच्या, तो नजरेतून त्यांच्यात दिसतो आणि त्यांना असं वाटत असतं की आपल्या स्वप्नातला राजकुमार हाच. पण तेच लग्न झाल्यावर काही वर्षानंतर हा स्वप्नातला राजकुमार त्यांना राजवाड्यावरचा अगदी चपरासी वाटायला लागतो. काय कळत नाही मला, कशासाठी आहे?
खरं काय मला कळेना झालं. प्रत्येक गोष्टीत त्यांना आपली चूक सापडते. तू असाच वागतोस, तू तसाच वागतोस, तुला हे येत नाही, तुला ते येत नाही, तुला बोलायचं कळत नाही, तुला वागायचं कळत नाही, चार चौघात राहायचं कळत नाही, तुला व्यवहार कळत नाही. मला सगळे डिफेक्टिव्ह पॉईंट जे आपले असतील ते असे 1 2 3 4 5 मोजतच असतात दिवसभर. पण एकही चांगला गुण नाही आपल्यात नाही आहे का तो त्यांना दिसत नाही. काय कळत आहे या बायकांना? कोण विचारेल, काय सांगेल, काय खरोखर जाणून बुजून संसाराच्या खड्ड्यात का पडतात? त्याच्या आईला मला काय कळेन असं झालंय.
झालं तुझं? ये, तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देते. ये इथे येऊन बस तर खरा.
सांग ना, तिथून ऐकतोय मी.
नाही नाही नाही, इकडे येऊन बस, नीट ऐक, म्हणजे मग तुझ्या पण लक्षात येईल सगळं.
बोला आता काय ते तिथे तुझं अजून काय वेगळं सांगणार आहेस मला?
बसा.
हां बोल.
तुझं म्हणणं काय आहे?
काय?
लग्नाची पहिली काही वर्ष बायका प्रेमाने बघतात, सगळं ऐकतात. त्यालाही कारण असतं ना की तुम्ही सुद्धा त्यांच्या मनाप्रमाणे वागत असता, त्यांचा प्रत्येक शब्द झेलत असता, त्यांना समजून घेत असता.
कर
पण लग्नाला काही वर्ष झाली की तुमचं नाविन्य संपतं सगळं आणि तुम्ही कॉम्प्लेसंट होता, सगळं गृहीत धरता बायकांना. काय हिला कळतंय, हिला समजेलच, तसं नसतं ना. हां, आम्हाला पण काही अपेक्षा असतात, आम्हाला पण काहीतरी वाटत असतं, म्हणून आम्ही सांगत असतो. पण तुमचं म्हणणं नाही, आमचं खरं आहे, आमचं बरोबर आहे, तुला काय अक्कल आहे का, तू गप्प बस, तुला ह्याच्यातलं काही कळत नाही, असं जेव्हा तुम्ही म्हणायला सुरुवात करता तेव्हा बायका पण हर्ट होतात. अरे आपण पण चांगल्या हुद्द्यावरती नोकरी करतोय, तिथे एवढी माणसं आपल्या हाताखाली कामं करतायत, तिकडे आपली हुशारी चालते आणि आपण घरात बावळट, आपल्याला काहीच कळत नाही, असं कसं नवरा म्हणतो. ह्याच्यामुळे बायकासुद्धा थोड्याशा हर्ट होतात आणि मग त्या हळूहळू हळू बदलायला लागतात की अरे काही केलं तरी ह्यांना पटत नाही आहे ना, मग आता प्रत्येक गोष्ट ह्यांना ह्यांची सांगायचीच, जे चुकेल ते सांगायचं, ओरडा खायचा, काय भांडण तंटे होतील जाऊ दे होऊ दे, पण ह्यांना सांगायचं. त्यामुळे बायका हळूहळू हळू बदलत जातात. हां, थोडासा विचार करा, तिला पण काहीतरी वाटत असेल, तिला पण काहीतरी सांगायचं असेल. सारखं सारखं असं म्हणून चालत नाही, तू गप्प बस ग, तुला काय कळतंय का, असं नसतं. तिचा विचार तर घ्या आधी, मग तुम्हाला पटला नाही तर तुम्ही तिला सांगा की अगं असं नाही असं. पण तुम्हाला ऐकूनच घ्यायचं नाही, तुमचा इगो हर्ट होतो. त्याच्यामध्ये सुधारणा करा, म्हणजे बघा संसार कसा छान होईल. तुम्ही 4 शब्द तिचे ऐकले तर ती तुमचे 8 शब्द ऐकेल, पण तुम्हाला एकही शब्द ऐकून घ्यायचा नाही, मग काय होणार? मग हे असंच ऐकायला लागणार तुम्हाला. असे हळूहळू हळू बायका बदलतात. फार विचार करू नका, कळलं का? थोडंसं बायकोचं ऐकत चला, बायको तुमचं भरपूर ऐकेल, हे लक्षात घ्या.
क्या बात आहे! पटलं बाबा आपल्याला. म्हणजे तो एक गालिबचा शेर होता ना, शेर. तुम्हाला शेर काय एवढा माहिती नाही, पण त्याचा अर्थ असा होता की तुम्ही आरसा साफ करत बसता, पण धूळ चक्री चेहऱ्यावरच होती.
हं, हं.
म्हणजे आम्ही माखलो होतो असं तुला म्हणायचं आहे. आणि चेहरा आम्ही आपले काय म्हणतात, आरसा साफ करत होतो. आता आम्ही चेहरा साफ करायला पाहिजे.
हां, हां. Yes, thank you. काय थोडंसं तरी पटलं ना, म्हणजे बास आहे.
वा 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 वा.
काहीतरी फरक पडेल उद्यापासून. हां.
पण थोडंसं मध्ये मध्ये आमच्या पण मनाप्रमाणे करून द्या ना.
बरं.
सारखं चहा करायला घेतलं, हे नको भांडं घेऊ, ते नको, ते भांडं घे, हा कप नको तो कप घे. अरे तुला काय करायचं आहे? मी घेतो ना, मी चहा करतो, तो घे ना.
येस.
प्रत्येक गोष्ट तुम्ही सजेशन का देता?
येस.
आम्हाला पण जर तुला तुझ्या मनाप्रमाणे करायचं आहे ना, मग आम्हाला पण आमच्या मनाप्रमाणे करू दे ना. तू दुर्लक्ष कर. जर तिथे कचरा राहिला तर ओरडा, तुमचा तो हक्कच आहे ओरडायचा.
बस. हां, मग तेव्हाच ओरडतोय.
नाही, आता तू चहाच्या वेळेला तर चहा अजून झाला पण नाही, चालू केलंस.
अरे, पण मग तो चहा होताना सांगेन ना, की नको कचरा करूस तिकडे, म्हणजे तू सांभाळून करशील.
पण नंतर पण चहा करायचा आणि चहा घेण्याचा आनंद घ्या ना तो तर.
परत तू तिथेच आलेला आहेस.
बरं चला, चेहरा साफ करतो, आरसा नाही.
परत तू तिथेच आलायस. असं. हां, हां. हं. माझं पण बरोबर आहे, तुझंही बरोबर आहे. मी थोडंसं तुझं ऐकायलाच हवं.
हं.
मी काही गोष्टी दुर्लक्ष करीन, पण अति झाल्यावर मी काय करू?
हं.
सांगायलाच लागतं. एकदा, दोनदा, तीनदा गॅस साफ केला, चौथ्यांदा मी सांगायलाच येणार, "अरे नको एवढा कचरा करू." कळतंय?
हं, हं, हं,
हां, तेव्हा आम्हीही बदलू, पण तुम्ही 100% बदला, आम्ही 50% नक्कीच लगेच तुमचं ऐकू.
हं. फक्त 50?
अरे, मग 100 तुम्ही करायला हवेत, आमचे तेवढे नाही आहेत ना.
असं स्वतःचाच पेपर स्वतःच तपासायचा. वा, हा प्रश्न बरोबर 10 पैकी 10, हा उत्तर बरोबर 10 पैकी 10, असं नसतं.
युनिव्हर्सली असंच असतं. बघा तुम्ही, संसारात तरी तसंच असतं. बायकांचं 100% बरोबर असतं, 50% पुरुषांचं असतं. किंवा मे बी त्यांच्या त्यांच्या स्वभावाप्रमाणे असेल.
ठीक आहे माताजी, तुम्ही म्हणता ते पटले जरासं.
हं. हे सगळ्यांना पटलं ना, तर जरा थोडीशी भांडणं कमी होतील.
म्हणजे हां.
कारण ना हे 60 प्लसच्या पुढे ते वाढतच जात आहे.
हं.
मग ते थांबतच नाहीये. तेव्हा थोडा विचार केला तर थोडंसं कमी होईल.
<laughs> हां.
थोडी मजा असते भांडणामध्ये, नाही असं नाही, पण ते अति झालं ना, की कंटाळा येतो.
बरं. हां, हां. हं.
मग ते कधी-कधी ऐकलंही जात नाही. जाऊ दे, ह्या म्हाताऱ्याची कायमच कटकट असते असं बायको म्हणणार आणि नवरा म्हणणार ह्या म्हातारीची कायमच कटकट असते.
हां.
तसं होता कामा नये.
नाही, म्हाताऱ्याची नाही, म्हाताऱ्याची कटकट असेल, पण म्हाताऱ्याची नाही, आपण जवान.
हां. नाही, आपण जवान राहण्यासाठीच तसं वागलं पाहिजे.
<laughs> म्हणून थोडं थोडं मध्ये मध्ये भांडण केलं की जरा असं कसं ब्लड प्रेशर, ब्लड सर्क्युलेशन असं होत राहतं, वरपासून खालपर्यंत, खालपासून वरपर्यंत, नाही का?
हं.
एनिवे, पण तू काय म्हणालास ते जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही नुसतं हसू नका, विचार करा. बरोबर आहे. आपण जरा असे कॉम्प्लेसंट होतो, तिने परफेक्ट शब्द वापरला, कॉम्प्लेसंट. आपण थोडं कॉम्प्लेसंट होऊन गृहीत धरायला लागतो, टेक it for granted, ते जर आपण कमी करायला पाहिजे. ही गोष्ट मान्य आहे, नाही का? तुम्हाला काय वाटतं?
Yes.
Okay.
Thank you. Good boy.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
आज पहिल्यांदी बायको काहीतरी सेन्सिबल बोलली. नुसतंच सेन्सिबल नाही, तर ते मला पटणारं बोलली. मान्य.
गुड. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि हो, कॉमेंट्स करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद.
धन्यवाद.
Cafe laughter.
Cafe laughter.